बोलले संप मला संपवायचा प्रयत्न केला गेला होता.
हं?
मला संपवायचा प्रयत्न केला होता असं तुम्ही बोलले काल.
असं आहे की इतके पुरावे आहेत, अजून तर काही व्हिडिओज मी बाहेर दिलेच नाही आहेत की ज्याच्यामुळे मध्ये पोलीस अधिकारी स्वतः कबूल करतायत की त्यांना कशी सुपारी दिली होती, माझ्यावर केसेस करायची, मला प्रकरणात अडकवायची. सातत्याने अडीच वर्ष हा प्रयत्न सरकारचा होता की कुठेतरी माझ्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं पाहिजे. सगळ्या प्रकारचं त्यांनी त्याच्याकरता प्रायव्हेट एजन्सीज देखील लावून बघितल्या, पण काही करता आलं नाही.
हे हे महाराष्ट्राचं राजकारण
कधी होत नव्हतं. It has never happened.
फारच विचित्र.
आता परवा चांदीवालांनी जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये तर त्यांनी क्लिअर कटच सांगितलं ना की एम काय होता, तर मला फसवायचा एम होता.